बघा पाणी चालू आहे आपलं देणं. बघा गहू कसा आहे कसा नाही. बोला बोला मित्रांनो, बोला बोला मित्रांनो, बोला रे बोला. नमस्कार मित्रांनो, लाईव्हमध्ये स्वागत, खूप खूप मनापासून स्वागत या लाईव्हला मित्रांनो. बोला. बोला मित्रांनो, बघा गहू कसा आहे कसा नाही कमेंट कळवा मला. आम्ही आता पाणी द्यायला लागलेलो आहे, तुम्हाला सांगतो दोन मिनटं थांबा. भोंडं दाबतो आम्ही आता, दुसऱ्या पाहायला लावतो. बोला मित्रांनो, हे बघा हात भरके आपले.
बोला मित्रांनो. नमस्कार नमस्कार. पवन कांदे आले. हे बघा पाणी चालू आहे आपलं. वरती दहा जण आलेले, तीन लाईक आलेले. काय चाललं पवन भाऊ? हे असं पाणी दाबणं लागायला लागलंय पवन भाऊ, पाणी पण जातं. काय म्हणता पवन भाऊ अजून? बोला. वरती दहा जण आलेले. शेतकऱ्यासंग बोला दोन शब्द. बघा आपलं पाणी चालू आहे इकडे देणं. कापसाला पाणी चालू आहे. हो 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 बर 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 बर. पवन भाऊ कसा आहे गहू सांगा आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आपले राजू भाऊ त्याला लावा फोन, या म्हणा लाईव्हला. सांगा त्याला पवन भाऊ, तर फोन लावून सांगा म्हणा लाईव्हला या फटाफटा लवकर. बोला. हो पाणी देणं चाललं ना भाऊ गावाला. बरं आहे गहू कसा आहे कसा नाही सांगा. चला म्हणलं गावाला पाणी द्यावा थोडंफार. तिसरं पाणी चालू आहे गावाला. सुनील भाऊला तर फोन लावा, या म्हणा लाईव्हला. काय चाललं मग काय नाही? बोला मित्रांनो.
काय चाललं काय नाही? बोला मित्रांनो. बघा गहू कसा आहे कसा नाही, कमेंटमध्ये सांगा आम्हाला, कळवा आम्हाला कमेंटमध्ये. वरती चार लाईक आलेलं आहे. बोला. लावला फोन भाऊ फोन? काय चाललं काय नाही सांगा कमेंटमध्ये, कळवा मला. सांगा गहू कसा आहे कसा नाही. आता दोनच मिनटं लाईव्ह राहिलेली आपली लाईव्ह. You या फटाफटा लाईव्हला. हा. बोला मित्रांनो, दोनच मिनटं लाईव्ह राहिलेली आपले. विठ्ठल माझा माझा माझा, मी विठ्ठल माझा.
विठ्ठल माझा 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 माझा, मी विठ्ठल माझा.